श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग ओव्या १७६ ते २००. श्री गणेशाय नमः. तैसिया योगीश्वरांचिया मती मिळणी सवे एकवटती परी जे विचारुणी पुनरावृत्ती भजतीची ना. एकदा का योग्याची बुद्धी ब्रह्मसाक्षात्काराशी एकरूप झाली की, अरे योगी अभ्यासी हे पुन्हा या मायिक जगात परत येत नाहीत. जे सर्वत्र सर्वही देही जयाकरिताही घातु नाही ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. जे सर्वव्यापी, सर्वसाक्षी अन भूतमात्रांच्या ठायी निवास करून आहे, त्याचा जरी कोणी घात करीन, त्याला मारीन असे म्हटले तरी त्याचा घात होत नाही. ते अविनाशी चैतन्यरूपी जे परब्रह्म ते तू जाणून घे. इयाचेनी स्वभावे हे होत जात आघवे तरी सांग काय शोचावे येथ तुवा. जर प्रत्येक गोष्ट त्याच्याच इच्छेने उत्पन्न होते अन नाशही पावते असे होत असेल तर मग तू त्यासाठी शोक करण्यात काय हशील आहे? एरवी तरी पार्था तुजका नेणो न मने चित्ता परी किडाळ हे शोचिता बहुती परी. तू अजूनी का न विचारिसी काय हे चिंतितु आहासी स्वधर्मु तो विसरलासी तरावे जेणे. तुझा कसला हा वेडा विचार घेऊन बसला आहेस? अरे ज्या आचरणाने जीव तरून जातो त्या तुझ्या स्वधर्माचा तुला पूर्ण विसर पडला आहे. या कौरवा भलते जाहले अथवा तुजची काही पातले की युगची हे बुडाले जरी येथ. असे समज की या स्थळी कौरवांचे काही कमी जास्त झाले किंवा अगदी तुझेही काही झाले किंवा हे सगळे जग जरी नाश झाले. तरी स्वधर्मु एकु आहे तो सर्वथा त्याज्य नोहे मग तरी जेल काय पाहे कृपाळुपणे. तरी प्रत्येकाचा स्वधर्म हा आचरणासाठीच असतो, त्याचा त्याग करू नये. नको त्यावेळी हे कृपाळूपणा, दया दाखवून तुला तरून जाता कसे येईल?
अर्जुना तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्रामसमयी. आपल्या स्वकीयांच्या प्रेमाने तुझ्या मनात दया जरी उपजत असली तरी ती या जागी अन या वेळी जागणे हे योग्य नाही. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले ऐसेनिही विष होय सुदले नवज्वरी देता. अरे असे बघ की गायीचे दूध हे जरी कितीही चांगले असले तरी ज्याला पथ्य आहे अशा रोग्याला ते दिले तर ते विषासमान ठरत नाही का? तैसे आणि आण करिता नाशु होईल हिता म्हणौनी तू आता सावधु होई. त्याप्रमाणे भलत्या वेळी अन भलतीच कृती केली तर ती घातक, अपायकारक ठरते. त्याने हिताचा नाश होतो. त्यामुळे तू वेळीच सावध हो. वायांची व्याकुळ काई आपुला निजधर्मु पाही जो आचरिता बाधू नाही कवने काळी. हे बघ, तू असा शोक न करता ज्या स्वधर्माच्या आचरणाने कधीही कोणता दोष लागत नाही ते धर्म आचरायला सिद्ध हो. जैसे मार्गेची चालता अपायो न पवे सर्वथा का दीपाधारे वर्तता नाडळी जे. जशी दिव्याच्या प्रकाशात वाटचाल केली तर ठेच लागत नाही, सन्मार्गाने चालत राहिले असता कधीही कोणतीही हानी होत नाही. तयापरी पार्था स्वधर्मे रहाटता सकळ काम पूर्णता सहजे होय. त्याप्रमाणे हे पार्था, तू हे नीट लक्षात घे की स्वधर्माने वागले तर आपल्या सर्व इच्छा सहज पूर्ण होतात. म्हणोनी या लागी पाही तुम्हा क्षत्रिया आणिक काही संग्रामावाचुनी नाही उचित जाणे. हे बघ, तू क्षत्रिय आहेस अन क्षत्रिय धर्म आहे युद्ध करणे, त्यामुळे तुला या युद्धाशिवाय दुसरा योग्य असा कोणताच पर्याय नाही. निष्कपट होआवे उसिना घाई झुंजावे हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. युद्धास समोर उभे राहिल्यावर इतर कोणताच विचार न करता एकमेकांना मारावे किंवा मरावे हेच खरे, ह्या गोष्टी काय तुला आम्ही सांगायला हव्यात का?
अर्जुना झुंज देखी आतांचे, हे हो का जे दैव तुमचे, के निधान सकळ धर्माचे प्रगटले असे. अर्जुना, हे समोरचे युद्ध म्हणजे तुम्हास भाग्याने मिळालेली संधी आहे. तुमच्या क्षात्रधर्माचे ते फळ आहे. अशा नजरेने भाग्याची ठेव म्हणून या युद्धाकडे बघ. हा संग्रामी काय म्हणीपे, की स्वर्गूची येणे रूपे, मूर्त का प्रतापे उदो केला. अरे, यास युद्धप्रसंग असे तरी का म्हणायचे? या रूपाने तुम्हाला स्वर्गलाभाची संधीच जणू चालून आली आहे. तुला तुझा सारा पराक्रम दाखवण्याची ही संधी आहे असे मान. ना तरी गुणाचेनि पती करे, आर्तीचेनि पडी भरे, हे कीर्तीची स्वयंवरे आली तुज. किंवा तुझे हे गुणकौशल्य जिच्या कानी गेल्याने ती तुझ्यावर आसक्त झाली, अशी कीर्तिरूप कोणी स्त्री ही तुला वरण्यासाठी आली आहे. क्षत्रिये बहुत पुण्य कीजे, तै झुंज ऐसे लाहिजे, जैसे मार्गे जात आढळीजे चिंतामणीसी. अरे, जेव्हा एखाद्या क्षत्रियाच्या हातूनसुद्धा खूप मोठे पुण्य घडते, तेव्हाच त्याला असा हा युद्धाला सामोरे जाण्याचा प्रसंग प्राप्त होतो, ज्याप्रमाणे वाटेने जाताना एखाद्यास चिंतामणी सापडावा. ना तरी जांभया पसरे मुख, तेथ अवचटे पडे पीयूख, तैसा संग्रामू हा देख पातला असे. किंवा जांभई देण्यासाठी सहज उघडलेल्या तोंडात अमृत पडावे, तसा हा भाग्याचा युद्धप्रसंग तुला प्राप्त झाला आहे, असे म्हणून तू त्याच्याकडे बघ. आता हा ऐसा अव्हेरिजे, मग नाथिले शोचू बैसिजे, तरी आपण आहाना होईजे आपणपेया. ही संधी हातची दवडून तू उगाच जर शोक करत बसला तर आपणच संधी घालवून स्वतःच स्वतःचा आत्मघात करून घेतल्यासारखे होईल. पूर्वजांचे जोडले, आपणची होय धाडले, जरी आजी शस्त्र सांडिले रणी इये. जर तू आज या युद्धास शस्त्रत्याग केलास तर आपणच आपल्या पूर्वजांनी मिळवलेले पुण्य, यश, कीर्ती या गोष्टी घालवून बसल्यासारखे होईल. असती कीर्ती जाईल, जगची अभिशापू देईल, आणि गिवसीत पावतील महादोष. जैसी भर्तारेही न वनिता, उपहती पावे सर्वथा, तैशी दशा जीविता स्वधर्मेविण. ज्याप्रमाणे विधवा स्त्रीला पावलोपावली अपमान होतो, त्याप्रमाणेच ज्याने स्वधर्माचा त्याग केला आहे अशा पुरुषाची अवस्था होते.
ना तरी रणी शव सांडिजे, ते चौमेरी गिधी विदारिजे, तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. किंवा ज्याप्रमाणे रणी पडलेल्या प्रेतावर गिधाडे चारी बाजूंनी हल्ला करतात, त्याप्रमाणे स्वधर्म त्यागणाऱ्याला महादोष व्यापून टाकतात.